मनस्पर्शीय कथामध्ये आपले स्वागत आहे. नमस्कार मित्रांनो, तुम्ही आपल्या कथा पाहता पण आपल्या चॅनलला सबस्क्राईब नाही करत. आपल्याला लवकरात लवकर हजार सबस्क्रायबरचा टप्पा पार करायचा आहे, पण तुमच्यातील काही लोक आपल्या चॅनलला सबस्क्राईब करत नाही, त्यामुळे मला कथेचे पुढील भाग बनवण्यास प्रोत्साहन नाही भेटत. तर प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा ही विनंती. तू फक्त माझीच भाग बारा.
मागील भागात आपण पाहिले, जान्हवी ही तिच्या हातातील पिशवी राजवीरला दाखवत खाली बसते. थोड्या वेळासाठी राजवीरला वाटतं की जान्हवीने त्याच्यासाठी काय गिफ्ट आणले आहे. जान्हवी त्या पिशवीमधून फूल, गिफ्ट आणि पत्र काढते. राजवीर ते सर्व पाहताच खूप आश्चर्यचकित होतो. त्याला कळते की त्याने जे गिफ्ट जान्हवीला दिले होते तिने ते अजून देखील उघडले नव्हते. चॉकलेट देखील तसेच होते. जान्हवी हे सर्व बाहेर काढून राजवीरला लायटर दाखवत त्या सर्व गोष्टींना आग लावून टाकते. रवी हे सर्व लांबूनच पाहत असतो. जान्हवी राजवीरला हसतच, आता येत आहे का मजा तुला? ही आग तू स्वतः लावली आहेस आणि यामध्ये आता तू रोज जळशील. फक्त हीच माझी खुशी आणि माझं मकसद असेल, कारण की मी ज्याला माझं हृदय दिले तो तर तू नाहीच. आता तू स्वतःच जळत बस तुझ्या या भ्रमामध्ये, असे बोलून जान्हवी तिथून जाते. राजवीर तिच्याकडे टक पाहतो आणि खाली बसून त्या आगीमध्ये आपले हात शेकत बसतो. आता पुढे जान्हवी घरी येऊन आपल्या रूममध्ये बसून करणच्या फोटोकडे पाहत म्हणते, दादा सध्या तर मी फक्त एवढंच करू शकले, त्याने जे तुझ्यासोबत केले. हा तर छोटासा बदला देखील नाही, पण मला माहीत आहे तो जिवंतपणे किती तकलीफमध्ये आला आहे. त्याचा इगो जी हर्ट झाली आहे. तेवढ्यात रूमजवळ मीराबाई येतात आणि तिचं बोलणं ऐकतात. जान्हवी पुढे बोलते, जेव्हा मी तिथे आग लावली ना तेव्हा त्याच्या डोळ्यांमध्ये मला हार दिसत होती. मला तर असं वाटलं की मी त्याला पण आग लावून टाकू. मग मला आई बाबा आणि राणीचा विचार आला. त्यांच्या सर्वांची जिम्मेदारी तू माझ्यावर सोडून गेला आहे. मीराबाई या पटकन तिच्याकडे येतात आणि जान्हवीला म्हणतात, जान्हवी तू त्या राजवीरला भेटायला गेलती? बाळा तू वेडी झाली आहे का? त्याने जर तुला काय केलं असतं तर? त्यावर जान्हवी मीराबाई यांना, आई काय केले असते त्याने? तो नुसता दुसऱ्यांचा जीव घेऊ शकतो, त्याला नुसतं दुसऱ्यांचं जीवन बर्बाद करता येतं. मीराबाई ही रागात जान्हवीला, हे तू काय बोलत आहेस जान्हवी? तुला माहीत नाही तो तुला कसा बर्बाद करू शकतो, असे तिला समजावत असतात. दुसऱ्या दिवशी सकाळी जान्हवी, मीराबाई आणि कर्मवीर हे राणीच्या खोलीमध्ये जातात. राणी झोपलेली असते. आज तिचा वाढदिवस असतो. जान्हवी ही तिला झोपेतून उठवते आणि सर्वजण राणीला विश करतात. सरिता हे आपल्या रूममध्ये मेकअप करत असतात. तेवढ्यात राजवीर हा पाठीहून येऊन त्यांना मिठी मारतो. तो आज खूप खुश असतो. त्यावर सरिता हा त्याच्या गालावर हात ठेवत, अरे वा, आज खूपच खुश दिसतोय. आज काय झाले जे आपल्या आईला मिठी मारून माझा दिवस चांगला करतोय? त्यावर राजवीर म्हणतो, आई तूच मला चांगल्या प्रकारे ओळखते. त्यावर सरिता त्याला पटकन तयार होण्यास म्हणते.
राजवीर हा तयारी करायला जातो. जान्हवी आपल्या घरी नाश्ता करत असते. नाश्ता संपवते आणि कामाला जायला निघते. राणी देखील तिच्यासोबत कॉलेजला जायला निघते. त्यावर मीराबाई या जान्हवीला, जान्हवी बाळा सांभाळून जा. त्यावर जान्हवी तिच्या आईला, आई आता काळजी करायची काहीच गरज नाही असे बोलून ती कामाला निघते. रात्रीची वेळ. रवी आणि राजवीर हे दोघे गाडीमध्ये बसून जान्हवीच्या घरी तिचा रिश्ता मागण्यासाठी जात असतात. मागच्या गाडीमध्ये त्यांच्यासोबत सरिता देखील असते. राजवीर हा आपल्या हातामध्ये असलेल्या रिंगकडे पाहत असतो. त्यावर रवी त्याला म्हणतो, राजवीर हे तू खरंच करणार आहे का? राजवीर त्याला, हो हंड्रेड पर्सेंट करणार आहे. जान्हवी फक्त माझीच आहे. त्यावर रवी त्याला म्हणतो, मला तर खूप आश्चर्य वाटत आहे की हा राजवीर एकावेळी मुली असा बदलत होता की कपडे बदलतोय आणि आता एका मुलीसाठी एवढा पागल. त्यावर राजवीर त्याला म्हणतो, रवी तू नाही समजू शकत की ती मुलगी माझ्यासाठी किती इम्पॉर्टंट आहे. तिला बदलण्याचा विचार देखील माझ्यासाठी एक गुन्हा आहे. किती प्रयत्न केले ना तरीही मुल ती मुलगी माझ्या हृदयातून नाही जाऊ शकत. ती मुलगी माझी एक जिद आहे. रवी त्याला म्हणाला, जिद? राजवीर तुला माहीत आहे ना जेव्हा आपली जिद पूर्ण होते तेव्हा ती मनामधून उतरून जाते. हे बोलणं ऐकल्यावर राजवीर म्हणतो, रवी हे बघ मला फक्त एवढं माहिती ती मुलगी माझी अशी जिद्द आहे जी पूर्ण झाल्यावर पण अपूर्ण असणार. त्यासाठी मी पूर्ण जीवनभर तिला तिला माझे बनवण्याचा प्रयत्न करेल. यामध्येच मज्जा. रवी म्हणतो, म्हणजे तू तिच्याशी जबरदस्ती लग्न करशील? राजवीर त्यावर उत्तर देतो, तुझ्यासाठी जबरदस्ती असेल, माझ्यासाठी नाही. असे बोलून तो हसायला लागतो. जान्हवी आपल्या घरी राणीच्या बर्थडेची तयारी करत असते. तिने अतिशय सुंदर सजावट केली होती. थोड्याच वेळात राणी आपल्या वाढदिवसाचा केक कट करते. सर्वजण खूप खुश असतात. राणीही तिच्या आईवडिलांना केक चारत असते. तेवढ्यात त्यांच्या घराच्या डोअरवर बेल वाजते. जान्हवी तिच्या आईला, आई तू थांब मी उघडते असे बोलून ती दार उघडायला जाते. ती दार उघडताच तिच्यासमोर राजवीर आणि त्याची आई सरिता उभे असतात. हे पाहताच ते एका जागेवर स्तब्धच असते. राजवीर हा तिला पाहून स्माईल देत असतो. सरिताही टाळी वाजवून त्यांच्या नोकरला आवाज देतात. नोकर येतात. त्यांच्या हातात महागडे गिफ्ट असतात. ते गिफ्ट घेऊन ते जान्हवीच्या घरात जाऊन ठेवतात. सरिता जान्हवीला म्हणते, काय गं घरात यायला नाही म्हणणार? असे बोलून ते दोघेही स्वतःच घरात शिरतात. राजवीर हा मस्तपैकी सोफ्यावर जाऊन बसतो. कर्मवीर, मीराबाई आणि राणी देखील इथे असतात. मीराबाई या राजवीर आणि सरिताला पाहून खूप रागात असतात. त्या रागात असताना तिकडे पाहतात. सरिताही राजवीरला म्हणते, राजवीर बाळा सोफ्यावरून उठ, आपल्याला तिथे अजून कोणीही बसायला नाही सांगितलं. जान्हवी मध्येच सरिताला, आणि कोण बोलणार पण नाही. राजवीर हा जान्हवीला म्हणतो, माहीत आहे म्हणूनच स्वतःहून बसलो. मीराबाईच्या रागातच, हे काय आहे तुमचं? का आमच्या घरी आले आहात? राजवीर हा सोफ्यावरून उठून कर्मवीर यांच्याकडे जातो. कर्मवीर हे व्हीलचेअरवर बसलेले असतात. राजवीर हा सर्वात आधी खाली वाकून त्यांच्या पाया पडतो आणि म्हणतो, हे बघा काका.
इथे जेवढे पण जण आहेत ते सर्व माझी गोष्ट समजायला तयारच नाहीत. तेवढ्यात मीराबाई या सरितावर रागवतच, हे सर्व काय आहे? हे महागडे गिफ्ट का आणले आहे?
सरिता
सरिता मीराबाई यांना म्हणतात, हो सांगेल ना, अखेरकार आता आपण नातेवाईक जे बनणार आहोत. हे ऐकताच सर्वजण सरिताकडे एकटक पाहत असतात. तर राजवीर हा जान्हवीला पाहून स्माईल करतो. मीराबाई या सरिताला चिडत म्हणतात, नातेवाईक? ते पण तुम्ही आमचे? सरिता मीराबाई यांना म्हणते, हो मला माहीत आहे की राजवीरमुळे तुमच्या कुटुंबावर दुःखाचा डोंगर कोसळला आहे. पण आता हाच राजवीर तुमच्या दुःखाचे डोंगर नाहीसे करणार आहे.
त्याला
खूप पश्चाताप आहे त्याच्या चुकीचा. यासाठी तर तो जान्हवीला आपलं बनवतोय. मीराबाई या खूप रागातच सरिताला, हे काय बोलत आहात तुम्ही? सरिता म्हणते, मी तेच बोलत आहे जे तुम्ही ऐकत आहात. हे बघा, मी समजू शकते तुमच्यावर तुमच्या मुलीची जिम्मेदारी आहे आणि आता त्यांच्यावर मोठ्या भावाची सावली देखील नाही. असे बोलून सरिता हे मीराबाई यांच्या दुखत्या नसवर हात ठेवते. त्यावर मीराबाई ह्या सरिताला ओरडून, तोंड सांभाळून बोल, माझ्या मुलाबद्दल काही बोलू नको. कर्मवीर त्या दोघांना म्हणतात, तुम्ही दोघेही आमच्या घरातून शराफतपणे जा. जान्हवी ही आपले डोळे पुसत तिच्या वडिलांना, बाबा यांना काय माहिती शिराफत काय असते. जान्हवी राजवीरला ओरडून आमच्या घरातून चालता हो असे म्हणते. राजवीर हा कर्मवीर यांच्याकडून जान्हवीकडे जातो आणि आपल्या खिशामधून रिंग काढून तिला दाखवतो.
रा
राजवीर हा जबरदस्तीच जान्हवीचा हात धरतो आणि ती रिंग जबरदस्ती घालायचा प्रयत्न करतो. जान्हवी खूप प्रयत्न करते आपला हात सोडायचा. मीराबाई या देखील तिचा हात सोडवत असतात, पण राजवीरने तिचा हात खूपच घट्ट धरलेला असतो आणि तो आणि तो ती रिंग जान्हवीच्या बोटामध्ये जबरदस्ती घालतो आणि तिचा हात सोडतो. जान्हवी काढण्याचा खूप प्रयत्न करते, पण ती रिंग तिच्या बोटामध्ये अतिशय घट्ट फसलेली असते. मीराबाई या देखील रडायला लागतात आणि सरिता यांना म्हणतात, तू बाई आहेस का हैवान, तुला माझ्या मुलीसोबत असं करत आहेस. त्यावर सरिता तिला शांत आवाजात, तुम्ही सर्वजण एवढे काय ओव्हर रिॲक्ट करत आहात? आम्ही तर फक्त आमच्या मुलाचा रिश्ता घेऊन आलो आहे. राजवीर हा मीराबाई यांना म्हणतात, काकू ही रिंग अजून देखील तुमच्या मुलीच्या बोटातून निघाली नाही. याचा अर्थ असा आहे की ही देवाला सुद्धा हा रिश्ता मंजूर आहे. लग्न जरूर होणार. कर्मवीर हे देखील रडत राजवीरला म्हणतात, बंद कर तुझी बकवास आणि निघून जा आमच्या घरातून. सरिता ही कर्मवीरांना म्हणते, कर्मवीर साहेब आम्ही इथून निघून जाऊ, पण तुम्ही पण एक लक्षात ठेवा, जान्हवीचे लग्न हे राजवीर सोबतच होणार. मीराबाई या रडतच, तू खूप चुकीचं करत आहे सरिता आणि हे खूप चुकीचे होणार. सरिता त्यांना म्हणते, अगदी बरोबर बोलत आहात, खूप चुकीचे होईल जर राजवीरचे लग्न जान्हवीसोबत नाही झाले तर. मी पण एक आई आहे आणि मी माझ्या राजवीरला जेवढे ओळखते तेवढे कोणीच ओळखू शकत नाही. चला मी निघते आणि पुढच्या वेळी वराडसोबत घेऊन येईल. आणि हा लग्नाची तारीख तुम्ही ठरवसाल की ते देखील आम्हीच पाहू? असे बोलून सरिता घराबाहेर पडते. जान्हवी खूप रडत असते. तिला राजवीर म्हणतो, हे बघ जान्हवी, ही रिंग काढू नको, कारण की मला खूप वाईट वाटेल. जान्हवी रडत असते. त्यावर राजवीर हा आपल्या हाताने तिचे डोळे पुसत असतो. तेवढ्यात मीराबाईही त्याला धक्का देते आणि म्हणते, खबरदार तिला हात लावला तर. त्यावर त्यावर राजवीर म्हणतो, ठीक आहे, शांतता घ्या थोडी. नाही लावत मी तिला हात, पण तुम्ही तरी तिला थांबवा. काय जान्हवी, तू पण नेहमीच रडत असते. मी तर माझ्या आईला देखील घेऊन आलो आहे लग्नाचे बोलण्यासाठी. हे बोलत असताना त्याचे लक्ष राणीकडे जाते. राणी खूप घाबरलेली असते, त्यामुळे ती पडद्यामागे लपलेली असते. राजवीर राजवीर तिला, बघा काय यार तुम्ही पण, त्यामुळे ती लहान मुलगी किती घाबरली आहे. राजवीर तिच्याकडे जाऊन तिच्या डोक्यावर हात ठेवत असतो तर ती तो हात झटकते. राजवीर तिला म्हणतो, घाबरू नको, मी बघ तुला हे सांगायला आलो आहे की तुझा मोठा भाऊ आला आहे. रडायची काय गरज नाही, डोळे पुस पटकन. काय यार तुम्ही सर्व एवढे रडत बसलात, प्लीज नका रडू. असे बोलून तो तिथून निघून जातो. जान्हवी ही चक्कर येऊन खाली जमिनीवर कोसळते. तिला पाहून मीराबाई या खूप घाबरतात. थोड्या वेळाने जान्हवीला शुद्ध येते. ती आपल्या बेडवर असते. मीराबाई आणि राणी तिच्या बाजूला बसलेल्या असतात. जान्हवी ही तिच्या आईला पाहून म्हणते, आई मला माफ कर, माझ्यामुळे हे सर्व काही झाले आहे. मीराबाई हे तिच्या डोक्यावर हात ठेवत तिला म्हणतात, नाही बाळा, स्वतःला दोष देऊ नको. यामध्ये तुझी काहीच चुकी नाही. तू आता जरा आराम कर, जास्त काही बोलू नको, तुला आरामाची खूप गरज आहे. दुसऱ्या दिवशी सकाळी राजीव देशमुख हे आपल्या घरी परततात. सरिता ह्या अंगणामध्ये चालत असते. राजीव हे तिला म्हणतात, सरिता, राजवीरला घेऊन रूममध्ये ये, मला तुमच्याशी बोलायचे आहे. सरिता ही राजवीरला घेऊन रूममध्ये जाते. राजीव देशमुख हे अतिशय चिडलेले असतात. ते दोघांना म्हणतात, हे काय केले तुम्ही? त्यावर राजवीर त्यांना आकडून बोलतो, काय केले म्हणजे? काहीच तर नाही. राजीव देशमुख म्हणतात, जेव्हा मी तुम्हाला सांगितलं होतं की मी आल्यावर त्यांना भेटेल तर तुम्ही दोघे का तिकडे गेलात? राजवीर त्यांना म्हणतो, होती घाई, आता मी अजून जान्हवीसाठी वाट नाही पाहू शकत. राजीव देशमुख हे त्याला म्हणतात, तुला माहिती आहे ना जबरदस्ती करणे चुकीचे आहे, यामुळे एक मोठा इश्यू क्रिएट होऊ शकतो. सरिता त्यांना म्हणते, कसला इश्यू, आम्ही तर शांतपणे त्यांच्या घरी रिश्ता घेऊन गेलतो. राजीव देशमुख हे सरिताला समजावतात, सरिता, हे सर्व काही एका पद्धतीने देखील होऊ शकलं असतं, तुम्ही दोघे एकदमच त्यांच्या घरी गेलात. सरिता ही आपल्या कपाला हात मारत म्हणते, एका साईडने हा तुमचा मुलगा आहे जो मला एक मोकळा श्वास नाही घेऊ देत आणि मी याची अशी परिस्थिती बिलकुल बघू शकत नाही. राजीव मी तु राजीव मी तुला त्यासाठी तर म्हटले होते दोन दिवस थांब. राजीव देशमुख रागात आले आणि रागातच राजवीरला ओरडत म्हणाले, मग काय करू, तुझ्या त्या मुलीच्या फालतू प्रेमासाठी माझी पार्टी सोडून टाकू? एवढ्यात राजवीर देखील मोठ्या आवाजात राजीव देशमुखला बोलतो, तुम्हाला माझं प्रेम फालतू वाटत आहे. त्यावर राजीव त्याला, मला असे म्हणायचे नाही. त्यावर राजवीर अजून आवाज वर चढवत, तुमच्या बोलण्याचा अर्थ मी चांगल्या प्रकारे समजू शकतो. राजीव देखील त्याला ओरडत म्हणतात, आपल्या बापाशी असा आवाजात बोलतात? राजवीर त्यांना म्हणतो, अरे कोणी म्हटल्याने बाप थोडी होत असतं.
अशातच राजीव देशमुख हे राजवीरला कानाखाली मारायला हात उचलतात, पण सरिता हे मध्ये येते आणि राजवीर हा तिथून निघून जातो. सरिता ही राजीव देशमुखला काय केलं तुम्ही? तुम्हाला माहीत आहे राजवीरचा राग कसा आहे ते. त्यावर राजीव तिला म्हणतात, मला त्याचा राग हा चांगल्या प्रकारे माहीत आहे, पण त्याला माझा राग अजून माहीत नाही. त्याला हे सांगून ठेव. राजवीर हा रवीच्या घरी असतो आणि त्याला सर्व काही सांगतो. त्यावर रवी त्याला म्हणतो, हे बघ राजवीर, राजीव काकांचं म्हणणं अगदी बरोबर आहे. त्यावर राजवीर त्याला, तू राजीवची चमचागिरी का करत असतो नेहमी? आणि मी तुझ्याकडून अपेक्षा ठेवलेली. त्यावर रवी त्याला समजवण्याचा प्रयत्न करतो, राजवीर तशी गोष्ट नाही. त्यांचा या रिश्त्यासाठी नाही नाहीये त्यांचा या रिश्त्यासाठी नकार नाहीये. त्यांचं फक्त एवढं म्हणणं आहे की तू ज्या प्रकारे तिला हासिल करण्याचा प्रयत्न करतोय ते चुकीचं आहे. त्यावर राजवीर हा रवीवर चिडतो आणि त्याला म्हणतो, हे बघ रवी, माझ्यासाठी काही चुकीचे नाही. रवी त्याला, हीच तर प्रॉब्लेम आहे राजवीर तुझी, तू समजूनच का नाही घेत? तू राजीव देशमुखचा मुलगा आहे. राजवीर हा त्याला म्हणतो, राजीव देशमुखचा मुलगा आहे हीच तर प्रॉब्लेम आहे, नाहीतर आत्तापर्यंत मी केव्हाच जान्हवीला. त्यावर रवी, हे बघ राजवीर, तुझ्यामध्ये जो घमंड आहे तो घमंड राजीव देशमुख याचा मुलगा म्हणून आहे. कधी आपल्या नावासमोरून राजीव देशमुखचं नाव काढून बघ, तेव्हा बघ तुझी कशी दुनिया पलटेल. राजवीर हे त्याचं बोलणं दुर्लक्ष करून तिथून निघून जातो. रात्रीची वेळ, मीराबाई ह्या आपल्या खोलीमध्ये बसलेल्या असतात. तेवढ्यात तिथे राणी येते आणि राणी त्यांना म्हणते, आई आपण केव्हापर्यंत असे घाबरत घाबरत राहायचे? माझी एक मैत्रीण आहे, तिचा भाऊ हा मीडियामध्ये आहे. आपण त्याच्या मदतीने प्रेस कॉन्फरन्स बसवून सर्व काही मीडियाला सांगूया. ते लोक कसे काय जान्हवीला जबरदस्ती घेऊन जाऊ शकतात. त्यावर मीराबाई ह्या राणीला समजावतात, हे बघ राणी, यामध्ये आपलेच नुकसान आहे. ते खूप पॉवरफुल लोक आहेत. करणचा खून नंतर देखील तो कसा जेल तो कसा तुरुंगातून सुटला आणि आपण हे सर्व काही केले तरी मीडिया त्यांच्याच बाजूने वळेल आणि परत एकदा आपली हार होईल. तू काळजी करू नको, देव आहे हा सर्व काही पाहतोय, तो आपल्याला न्याय देईलच. तिकडे राजवीर आपल्या फार्म हाऊसवर एकटाच सिगरेट पीत बसलेला असतो. तेथे रवी येतो. राजवीर हा रवीला पाहत, आलास शेवटी मला शोधत शोधत इकडे. रवी त्याला म्हणतो, तुला शोधत शोधत नाही, मला माहिती आहे जेव्हा पण तू नाराज असतोस तर इकडे येऊन बसतो. मी आत्ताच तुझ्या आई बाबांना भेटून आलो, ते खूप परेशान आहेत. त्यावर राजवीर त्याला, काहीही बोलू नको, त्यांना माझ्यापेक्षा आपल्या सीटची चिंता आहे. त्यावर रवी त्याला पुन्हा एकदा समजावण्याचा प्रयत्न करतो, हे बघ राजवीर, तसं नाही, तू नेहमी चुकीचं समजत असतो. त्यावर राजवीर त्यावर राजवीर त्याला रागात, काय चुकीचं समजतो मी? आज त्यांनी माझ्यावर पहिल्यांदा हात उचलण्याचा प्रयत्न केला. रवी त्याला म्हणतो, राजवीर त्यांनी फक्त प्रयत्न केला, तुला मारलं नाही. तू पागल झाला आहेस? राजवीर आपल्या डोक्याला हात लावत म्हणतो, हो मी पागल झालो आहे. मला फक्त जान्हवी पाहिजे. कोणाला समजत का नाही? रवी त्याला म्हणतो, हे बघ राजवीर, जान्हवी एक जिवंत व्यक्ती आहे. ती काय घोडागाडी बंदूक नाही जी तुला पसंत आली आणि तुझी झाली. हे बघ राजवीर, तुझ्या आईबाबांनी तुला नेहमी तुझ्या बोलण्याआधीच हर एक वस्तू तुझ्या हातात दिली आहे. त्यावर राजवीर त्याला म्हणतो, जान्हवी का नाही देत? रवी हा त्याला परत एकदा समजावतो, राजवीर तुझे आईवडील द्यायला तयार आहेत. त्यासाठी ते खूप उदास देखील आहेत. थोडासा सबर ठेव. काय फायदा झाला त्या दिवशी तिच्या घरी जाऊन? ती ऐकलं तुझं? नाही ना? उलट अजून जास्त गोष्ट बिघडून गेली. राजवीरचं डोकं आता शांत होतं. तो रवीला म्हणतो, मग आता तू सांग कसे ठीक होईन हे सगळं? रवी त्याला म्हणतो, लग्नाच्या गोष्टी प्रेमाने केल्या जातात, जोर जबरदस्तीने नाही. आणि राजवीर तुझं प्रेम जर खरं असेल तर एवढी घाई करू नको. ती तुला जरूर भेटेल. अशी वाट बघायला काय जातंय? शेवटी राजवीरला रवीचे बोलणे समजते. आजचा भाग कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओला लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. पुढील भाग लवकरच येईल. धन्यवाद.